नमस्कार, आवाज माझा वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. बोगस खतं आणि कीटकनाशकं विक्री करणाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याचे उपमुख्यमंत्र्यांचे निर्देश. ठाणेकर धाडस दाखवण्यात एक नंबर आहेत, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची प्रांजळ कबुली आणि खासदार संजय राऊत यांच्यावर उपमुख्यमंत्र्यांची टीका. परवान्यात समाविष्ट नसलेला आणि विक्रीसाठी बंदी असलेला बोगस खतं, बियाणं आणि कीटकनाशकं यांची विक्री करणाऱ्यांच्या विरोधात थेट गुन्हे दाखल करा, असे निर्देश राज्याचे उपमुख्यमंत्री आणि ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेत. कृषी क्षेत्राचं बळकटीकरण करण्याबरोबरच खासदार आणि आमदारांनी एक गाव निवडून त्या ठिकाणी सेंद्रिय शेतीला प्रोत्साहन देत मॉडेल गाव तयार करावं, अशा सूचना देखील त्यांनी केल्या आहेत. ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारातील जिल्हा नियोजन भवन इथे आयोजित खरीप हंगाम 2025चा आढावा व बैठकीत त्यांनी निर्देश दिलेत. यावेळेला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाणे जिल्ह्यातील शेतीच्या उत्पादनाचा आढावा घेतला. शेती क्षेत्राचं बळकटीकरण कसं करता येईल, शेतकऱ्यांना कमी खर्चात जास्त उत्पादन कसं घेता येईल यासाठी प्रत्येक प्रयत्न आणि मार्गदर्शन करण्याच्या सूचना त्यांनी केल्या. जिल्ह्यात 1 एकरपेक्षा कमी शेती असलेल्या शेतकऱ्यांची संख्या अधिक आहे, तर त्या शेतकऱ्यांना एकत्र आणून त्यांचे गट तयार करून त्यांना प्रशिक्षण देणं, मार्गदर्शन करणं असे प्रयत्न करून गट शेतीला प्राधान्य देण्याचं देखील शिंदे यांनी यावेळेला सांगितलं. मोगरा, चाफा यासारख्या फुल शेतीला देखील प्राधान्य देण्याच्या सूचना त्यांनी दिल्यात. तसंच शेतकऱ्याला शेतमालातून चांगलं उत्पन्न मिळावं हेच पंतप्रधान आणि महायुती सरकारचं धोरण असल्याचं त्यांनी सांगितलं. सुरण या पिकाचं उत्पादन घेतल्यास त्यातून शेतकऱ्यांना देखील चांगलं उत्पन्न मिळेल, त्यामुळे जिल्ह्यात सुरण शेतीला भर देण्यात यावा अशा सूचना त्यांनी केल्या. यावेळी 150 एकरमध्ये सुरणाचं पीक लागवड करण्यात येणार असून शेतकऱ्यांची निवड करण्यात आली असल्याची माहिती त्यांनी अधीक्षक रामेश्वर पाचे यांनी दिली. सध्याच्या घडीला मोठ्या प्रमाणावर केमिकलयुक्त खतांचा वापर सर्रासपणे होतोय, त्यामुळे कर्करोगासारखे आजार अधिक बळावत आहेत. सेंद्रिय शेती करणाऱ्यांवर भर देण्यात यावा, शेतकऱ्यांमध्ये सेंद्रिय शेतीबाबत जनजागृती करण्यात यावी असे निर्देश त्यांनी दिलेत. तसंच सेंद्रिय शेतीसाठी DPDCतून एक योजना तयार करून त्यातून निधी देता येईल असं देखील शिंदे यांनी यावेळेला सांगितलं.
बैठक झाली. खरीपाची बैठकीमध्ये सर्व विभागांना सूचना दिलेल्या आहेत की खतं आणि बी बियाणं उत्तम प्रकारची असावी, निकृष्ट दर्जाचे बोगस बियाणं वगैरे मिळता कामा नये. असं जर मिळालं तर त्याच्यावर कठोर कारवाई केली जाईल आणि त्यांना बिलकुल कुणी पाठीशी घालणार नाही. आणि त्याचबरोबर सेंद्रिय शेतीला प्राधान्य देणं आवश्यक आहे. या ठिकाणी SRT तंत्रज्ञान वापर केल्यामुळे शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढलेलं आहे, त्याला ज्यादा तुम्ही प्राधान्य द्या. त्याचबरोबर आपल्या शेतामध्ये शेणखताचा ज्यादा वापर करा, सेंद्रिय शेतीला ज्यादा प्राधान्य द्या. या शेतीची जमीन जी आहे त्याची पोत वाढवण्याचं काम करा. क्लस्टर, शेतीचं क्लस्टर म्हणजे शेतकऱ्यांचं गट तयार करून क्लस्टर शेती केली तर त्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांना फायदा होईल.
ठाणेकर हे दुर्दम्य इच्छाशक्ती, धाडस दाखवण्यात एक नंबर आहेत. वयाच्या 60व्या वर्षी शरद कुलकर्णी यांनी एव्हरेस्ट शिखर सर करून ते सिद्ध केले, अशी प्रांजळ कबुली राज्याचे उपमुख्यमंत्री आणि ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. प्रसिद्ध गिर्यारोहक शरद कुलकर्णी लिखित ती मी आणि पुनश्च एव्हरेस्ट या पुस्तकाचं प्रकाशन महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते झालं. यावेळेला ज्येष्ठ पत्रकार उदय निरगुडकर, माजी नगरसेवक मनोज शिंदे तसंच कुलकर्णी यांचं संपूर्ण कुटुंबीय उपस्थित होते. यावेळेला शिंदे बोलत होते. कुलकर्णी यांनी वयाच्या 60व्या वर्षी एव्हरेस्ट शिखर केलं. हे शिखर सर करताना 2019मध्ये त्यांच्या पत्नी अंजलीताई यांचं निधन झालं. अशाही परिस्थितीत न डगमगता कुलकर्णी यांनी एव्हरेस्ट शिखर सर केलं असं शिंदे यांनी सांगितलं. 2019 साली एव्हरेस्टच्या मोहिमेत पत्नी अंजलीचं दुर्दैवानं निधन झालं. पण हा डाव पूर्ण व्हायला हवा, हे स्वप्न तर पूर्ण व्हायला हवं. या दुर्दैवी आघातातून बाहेर येत शरद कुलकर्णी यांनी अफाट जिद्दीच्या जोरावर दोघांनी पाहिलेलं स्वप्न पूर्ण केलं. ही अर्धी राहिलेली मोहीम पूर्ण यशस्वी करीत एक नवा विक्रम प्रस्थापित केला. हा विक्रम रचत असताना 2019च्या मोहिमेत एव्हरेस्ट शिखरावर मृत्युमुखी पडलेल्या आपल्या पत्नी अंजली यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी दुसऱ्यांदा एव्हरेस्ट सर करून त्याच जागी तिला श्रद्धांजली अर्पण करण्याचं धाडस त्यांनी केलं. याआधी वयाच्या 50शीनंतर शरद कुलकर्णी यांच्या पत्नी अंजलीसह ऑस्ट्रेलियातील माउंट कोझिओस्को, रशियातील एल्ब्रस आणि आफ्रिकेतील किलिमांजारो शिखर सर केलं होतं. आणि चौथ्या एव्हरेस्टच्या मोहिमेत अंजली यांचे माउंट एव्हरेस्टवरील हिलरी स्टेप इथे 22 मे 2019ला ऑक्सिजन अभावी मृत्यू झाला होता. या धक्क्यातून सावरत शरद कुलकर्णी यांनी दोघांचंही स्वप्न पूर्ण करण्यासाठी उर्वरित 4 खंडातील 4 सर्वोच्च शिखरं सर केली आणि अनोखा विक्रम प्रस्थापित केला. यामध्ये अकाओकाकुआ दक्षिण आफ्रिका, अमेरिका, देनाली उत्तर अमेरिका, एल्ब्रस युरोप, विन्सन्स अंटार्क्टिका या शिखरांचा समावेश होता. एव्हरेस्टसह 7 शिखरं सर करणारा भारताचा सर्वात वयस्क गिर्यारोहक होण्याचा नवा विक्रम कुलकर्णी यांनी प्रस्थापन केला. वयाची 60 वर्ष 6 महिने आणि 3 दिवस पूर्ण झाले असताना 23 मे 2023 रोजी परत एकदा माउंट एव्हरेस्ट सर करून त्या शिखरावर आपल्या पत्नीला श्रद्धांजली वाहून भारताचा राष्ट्रध्वज फडकवला आणि भारताचा सर्वाधिक वयस्क एव्हरेस्टवीर होण्याचा मान मिळवला. ती मी आणि पुनश्च एव्हरेस्ट या पुस्तकात त्यांनी हे सगळे अनुभव मांडले आहेत.
बाळासाहेबांच्या विचारांवर निष्ठा ठेवून काम केलं असतं तर नरक किंवा स्वर्गाला नरक पाहण्याची वेळ आली नसती, असा टोला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी खासदार संजय राऊत यांना लगावलाय. काँग्रेसबरोबर जाण्याचं पाप केलं आणि ते पाप लपवण्यासाठी किती वेळा पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यावर टीका करणार, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या पाठीशी उभं राहण्याचा निर्णय बाळासाहेबांनी खुलेपणानं घेतला होता. मोदी आणि शहा यांनीही बाळासाहेबांवर प्रेम केलं आणि त्यांच्यावर श्रद्धा ठेवली. त्या काळात त्यांनी एकमेकांच्या पाठीमागे उभं राहण्याचं काम केलं, असं शिंदे म्हणाले. किती वेळ तुम्ही तुमचे पाप लपवणार, तुम्हाला त्यांच्यावर बोलण्याचा अधिकार राहिलेला नाही, असं ते म्हणाले. इंडिया आघाडी लोकसभेनंतर तुटली असून ती कुठे आहे? इंडिया आघाडीतील नेते वेगवेगळ्या प्रतिक्रिया देत असून ते भारतीय लष्कराच्या कामगिरीवर प्रश्नचिन्ह उपस्थित करतायत, असं ते म्हणाले. दहशतवादी हल्ला झाला तर ते युद्ध समजलं जाणार, असं मोदी यांनी सांगितलंय. त्यामुळे ऑपरेशन सिंदूर दहशतवाद संपत नाही तोपर्यंत सुरूच राहणार असल्याचं त्यांनी यावेळेला सांगितलं. राष्ट्रवादी पक्षाला सोडचिठ्ठी देऊन शिवसेना पक्षात सामील झालेल्या कळव्यातील माजी नगरसेवकांवर राष्ट्रवादी पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी कार्यकर्ता मेळाव्यात टीका केली आहे. विकास पुरुषाकडून महाविकास पुरुषाकडे जातो असे काही प्रकार नसून केवळ आर्थिक गणित सुरळीत करण्यासाठी पक्षप्रवेशाच्या घडामोडी झाल्याचा दावा त्यांनी यावेळेला केला. तसंच माझ्या बाजूला बसून माझ्या मागे बॉम्ब लावत होते, असा आरोपही त्यांनी केला. आमदार आव्हाड यांचे एकेकाळचे निकटवर्तीय समजले जाणारे ठाणे महापालिकेचे माजी विरोधी पक्षनेते मिलिंद पाटील, माजी नगरसेविका मनाली पाटील, माजी नगरसेवक महेश साळवी, माजी नगरसेविका मनीषा साळवी, माजी नगरसेविका आणि ठाणे महिला राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या कार्याध्यक्षा सुरेखा पाटील, माजी नगरसेवक सचिन म्हात्रे, माजी विरोधी पक्षनेत्या प्रमिला केणी, विरोधी पक्षनेत्या युवा नेते मंदार केणी यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी शिवसेना पक्षात प्रवेश केलाय. या घडामोडीनंतर राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे कार्याध्यक्ष प्रकाश पाटील यांनी कळव्यात कार्यकर्ता मेळावा आयोजित केला होता. या मेळाव्याला आमदार आव्हाड यांनी उपस्थिती लावून पक्ष सोडून गेलेल्या नगरसेवकांवर टीका केली आहे. आधी भाजपामध्ये जाणार असं ठरलं असताना अचानक शिवसेनेत कसे गेले हा मोठा प्रश्न आहे. विकास पुरुषाकडून महाविकास पुरुषाकडे जातो असा काही प्रकार नसून केवळ आर्थिक गणित सुरळीत करण्यासाठी झालेल्या या घडामोडी आहेत, असा दावा आव्हाड यांनी केलाय. मी चिंता करणारा माणूस आहे, पण पक्षप्रवेश घडामोडीची मला चिंता वाटली नाही, कारण गेल्या एक वर्षापासून मला छळत होते. माझ्या बाजूला बसून माझ्या मागे बॉम्ब लावत होते. या आजारपणाची मला सवय झाली होती. फक्त अंगावरचा फोड फुटला, फोड होता तेव्हा दुखायचं, पण आता गेला तेव्हा काही वाटत नाही, अजिबात दुःख नाही, यातना नाही, आता बरं वाटतंय, असं ते म्हणाले. लोकांमध्ये प्रचंड राग आहे. लोक हाच प्रश्न विचारतात की आव्हाडांनी काय कमी केलं होतं. आपण लोकांमध्ये जाणारी लोकं आहोत आणि आपण सगळे निष्ठावान एका बापाला बाप मानणारी माणसं आहोत, असंही ते म्हणाले.
मुलीच्या लग्नाच्या दिवशी गावात आग लागते आणि प्रधान तिकडे धावत जातो. जाताना मुनीमच्या खांद्यावर लग्नात येणाऱ्यांची जबाबदारी सोपवतो. तेव्हा लग्नात येणारे सर्वच त्याला मानसन्मान देतात. तेव्हा मुनीमला आपणच प्रधान झाल्याचा भास होतो. परंतु जेव्हा प्रधान येतो तेव्हा सर्व लोक त्याच्याकडे जातात. यातून मुनीम हा केव्हाही प्रधान होत नसतो हे लक्षात ठेवावं, अशा शब्दात त्यांनी पक्ष सोडून गेलेल्यांना सुनावलं आहे. ठाणे राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकानं गोवा निर्मित भारतीय बनावटीची विदेशी मद्याची बेकायदेशीर वाहतूक करणाऱ्या वाहनावर मोठी कारवाई करत 800 बॉक्सचा मद्यसाठा जप्त केलाय. मुंब्रा येथील अमित गार्डनजवळ राज्य उत्पादन शुल्क आयुक्त डॉ. राजेश देशमुख, सहायुक्त प्रसाद सुर्वे, विभागीय उपायुक्त प्रदीप पवार यांच्यासह अन्य वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोठी कारवाई करण्यात आली. शुक्रवारी सायंकाळी 5:15 वाजता भरारी पथकानं टाटा 1613 सहाचाकी टेम्पोची तपासणी केली असता या वाहनात गोव्यातून ठाण्यात आणलेले विदेशी मद्य आढळून आलं. अवैध वाहतुकीत 800 बॉक्स मद्य तसंच टेम्पो असा एकूण 63,98,400 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या प्रकरणी 800 बॉक्स मद्य तसंच टेम्पो असा एकूण 63,98,400 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. वाहनचालक जुल्फेकार ताज अली चौधरी याला अटक करण्यात आली आहे. निरीक्षक AP Dhanshetty, दुय्यम निरीक्षक NR Mahale यांच्या उपस्थितीत ही कारवाई पार पडली. अधीक्षक प्रवीण तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक महेश धनशेट्टी हे पुढील तपास करत आहेत.
काय कारवाई करण्यात आली आणि किती दारू आहे ती जप्त करण्यात आली?
राज्य उत्पादन शुल्क विभागाचे ठाणे जिल्ह्यातील भरारी पथक क्रमांक 1चे निरीक्षकांना खबऱ्यामार्फत अशी माहिती मिळाली की गोवा राज्यामध्ये बनवलेला आणि फक्त गोवा राज्यामध्येच परवानगी असलेला मद्यसाठा ठाणे जिल्ह्यातून वाहतूक होणार आहे. तर त्यांनी अमित गार्डन मुंब्रा येथे सापळा रचला असता हा ट्रक पकडला आणि या ट्रकमध्ये जवळपास 800 बॉक्स गोवा बनावटीचं मद्य जप्त केलंय, ज्याची किंमत अंदाजे 50 लाखापर्यंत आहे आणि त्याच्यासोबत एक ट्रकही जप्त केला आहे ज्याची किंमत 14 लाख आहे. अशी टोटल एक 64 लाखाचा मुद्देमाल ह्या गुन्ह्यामध्ये जप्त केला.
सर, कुठून कुठे घेऊन चालले होते?
आता प्रथमदर्शनी तर हा गोवा राज्यातून आलेला आहे. आता हा पुढे नेमका कुठे नेत होते आपण तपासामध्ये त्याच्यात निदर्शनास येईल.
येत्या काही दिवसात पावसाळा सुरू होईल, मात्र गायमुख रस्त्याचं काँक्रिटीकरणाचं काम अद्याप झालेलं नाही. प्रशासनानं यात तातडीनं लक्ष घालावं आणि रस्त्यावर सध्या मास्टिकचं काम करून खड्डेमुक्त करावं, अशा स्पष्ट सूचना उपमुख्यमंत्री आणि ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनी जिल्हा प्रशासनाला दिलेत. तर वन विभागानं परवानगी दिली नसल्यानं काँक्रिटीकरण झालं नसल्याची बाब समोर आल्यास संतप्त होऊन एकनाथ शिंदे यांनी वन विभागाच्या अधिकाऱ्यांवर थेट कारवाई करण्याचा इशारा दिला. जुन्या रस्त्याच्या कामाला कशासाठी हव्यात परवानग्या? तुमच्या परवानग्यांपेक्षा माणसाचा जीव मोठा आहे. सार्वजनिक हिताच्या आड आल्यास संबंधित अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करू, अशा शब्दात उपमुख्यमंत्री शिंदे यांनी वन विभागाला खडसावलंय.
पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर शुक्रवारी ठाणे जिल्हा नियोजन समितीच्या सभागृहात जिल्हा आपत्ती व्यवस्थापन आणि खरीप हंगाम नियोजनाबाबत उपमुख्यमंत्री आणि ठाणे पालकमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक पार पडली, तेव्हा ते बोलत होते. जिल्हा प्रशासनानं सर्व बाबींमध्ये सतर्कता बाळगावी. जिल्ह्यातील सर्व महापालिका आणि नगरपालिका तसंच ग्रामीण भागातील धोकादायक इमारती, घरं यांची चाचपणी करून त्या धोकादायक निवासस्थानी राहणाऱ्या सर्व नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवावं, जेणेकरून कोणतीही मोठी दुर्घटना घडणार नाही. त्याचबरोबर सार्वजनिक बांधकाम विभाग आणि स्थानिक प्रशासन यांनी समन्वय साधून शहरातील रस्ते वाहतुकीसाठी सज्ज ठेवावेत. खड्डे पडले असल्यास ते तातडीनं खड्डे भरून काढावेत, असं सांगितलं. आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. अशा ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. बोगस खतं आणि कीटकनाशकं विक्री करणाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याचे उपमुख्यमंत्र्यांचे निर्देश. ठाणेकर धाडस दाखवण्यात एक नंबर आहेत, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची प्रांजळ कबुली आणि खासदार संजय राऊत यांच्यावर उपमुख्यमंत्र्यांची टीका. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता: आवाज माझा, 103, साईलेक, आदर्श नगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawazmaza.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनीत. तोपर्यंत नमस्कार.